नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत पाकिस्तान दरम्यान चार राज्यांमध्ये असलेली संपूर्ण सरहद्द येत्या दोन वर्षात सील करण्याची केंद्र सरकारची ग्वाही. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतामध्ये दहशतवादी हल्ला, सहा जण ठार तर चौदा जखमी. पाकिस्तान आणि दहशतवाद हे समानार्थी शब्द झाल्यानं पाकची विश्वासार्हता लयाला गेल्याची अरुण जेटली यांची टीका. लक्ष्यवेधी हल्ल्यांबाबत काँग्रेसचा दावा धादांत खोटा असल्याची निवृत्त सेनाधिकाऱ्यांची स्पष्टोक्ती. आधुनिकीकरणामुळे भारतीय हवाई दल सशक्त होईल असा राष्ट्रपतींना विश्वास. क्रमामुळे सर्वसामान्यांचं आयुष्य निरामय करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. सोलापुरात वीज प्रकल्पाचा बॉयलर कोसळल्यानं चार मजूर ठार तर वीस जण जखमी. कोपर्डी बलात्कार प्रकरणी अहमदनगर पोलिसांनी जिल्हा न्यायालयात सादर केलं साडेतीनशे पानांचं आरोपपत्र. लोढा समितीच्या शिफारसी डावलणाऱ्या राज्य क्रिकेट संघटनांना निधी न पुरवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. आणि अहमदाबादेत आजपासून तिसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात, भारताची सलामीची लढत दक्षिण कोरियाशी. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान चार राज्यांमध्ये असलेली संपूर्ण सरहद्द डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंत सील करण्यात येईल अशी माहिती केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी आज राजस्थानमध्ये जैसलमेर इथं राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्यासह पंजाब, गुजरात आणि जम्मू काश्मीरच्या गृहमंत्र्यांशी आणि सुरक्षा अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि तिथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर वार्ताहरांशी बोलताना त्यांनी सीमावर्ती भागामध्ये होणाऱ्या सुरक्षाविषयक उपायांची माहिती दिली.
इंडो पाक सीमा को दिसंबर दो हज़ार अठारह तक पूरी तरह से सील कर दिया जाए और दो हज़ार अठारह तक, दिसंबर दो हज़ार अठारह तक भारत पाक सीमा को पूरी तरह से सील करने का जो फैसला हम लोगों ने किया है, इस लक्ष्य को हासिल करने के लिए जो भी एक्शन प्लान तैयार किया है वो एक्शन प्लान पूरी तरह से टाइम बाउंड है और जो भी इस एक्शन प्लान को हम इंप्लीमेंट करेंगे तो इसकी प्रॉपर मॉनिटरिंग होगी, पीरियोडिकल भी होगी, मंथली भी होगी, क्वार्टरली भी होगी, ताकि हम इस लक्ष्य को निर्धारित समय के भीतर ही हम पूरा कर सकें।
या राज्यांमध्ये सरहद्दीवर तैनात असलेल्या सीमा सुरक्षा दलाकडून दिल्या जाणाऱ्या प्रत्येक इशाऱ्याची दखल घ्यावी आणि त्याकडे कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष करू नये असे निर्देश या राज्यांना दिले आहेत असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. सर्जिकल स्ट्राईकच्या मुद्द्यावरून होणाऱ्या राजकारणाबाबत भाष्य करायला मात्र त्यांनी नकार दिला. देशावर येणाऱ्या संकटाच्या काळामध्ये एकजुटीची आणि संयमाची गरज आहे असं ते म्हणाले. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतामध्ये दहशतवाद्यांनी दूरनियंत्रकानं घडवून आणलेल्या बॉम्बस्फोटामध्ये सहा जण ठार तर चौदा जण जखमी झाले आहेत. रेल्वे मार्गावरती पेरून ठेवलेल्या दोन बॉम्बचा स्फोट झाल्यानं क्वेट्टाहून रावळपिंडीला जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसमधल्या प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. जखमींना क्वेट्टा इथं दाखल करण्यात आलं आहे. या रुग्णालयांमध्ये आणीबाणीची परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. बलुचिस्तानचे मुख्यमंत्री नवाज सनाउल्ला झेहरी यांनी या हल्ल्याचा निषेध केलाय. प्रांतीय पोलिसांनी हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणीही केली आहे. अजूनही कोणत्याही दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली नाही. दहशतवाद हेच राष्ट्रीय धोरण ठरवल्यानं पाकिस्तान आणि दहशतवाद हे समानार्थी शब्द झाले आहेत. जगभरातल्या प्रत्येक मोठ्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात असल्याचं वारंवार सिद्ध झाल्यानं या देशाची विश्वासार्हता पार लयाला गेली आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज वॉशिंग्टनमध्ये सांगितलं. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेच्या बैठकांसाठी भारतीय प्रतिनिधींसोबत जेटली इथं आले आहेत. दूरचित्रवाणीच्या एका वाहिनीला मुलाखत देताना त्यांनी पाकिस्तानबाबतची वस्तुस्थिती सांगितली. एकोणीसावी सार्क परिषद पाकिस्तानात होणार होती, पण भारतासह सगळ्या सदस्य देशांनी या परिषदेवर बहिष्कार टाकल्यानं आंतरराष्ट्रीय समुदायापासून पाकिस्तान आता एकटा पडलाय. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही अण्वस्त्र सज्ज राष्ट्र आहेत असं सांगून जेटली म्हणाले की आम्ही कधीही आण्विक हल्ल्याच्या धमक्या दिल्या नाहीत, पण पाकिस्तान मात्र आपल्या मुजोर स्वभावाला अनुसरून ज्या आण्विक हल्ल्याच्या धमक्या देतच आहे. आमच्या कार्यकाळातही सैन्यानं लक्ष्यवेधी हल्ले केले होते, पण आम्ही कधी त्याचा गवगवा केला नाही. हे काँग्रेस नेत्यांचं वक्तव्य धादांत खोटं आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून यापूर्वी कधीही प्रत्यक्ष नियंत्रण रेषा ओलांडून असे हल्ले झाले नाहीत अशी ग्वाही माजी सैन्याधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे अलीकडेच झालेल्या अशा हल्ल्यांच्या सत्यतेबाबत शंका उपस्थित करणं हा केंद्र सरकारचा, जवानांचा आणि देशवासियांचाही अपमान आहे अशी टीका भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी केली आहे. आज नवी दिल्लीत ते एका पत्रकार परिषदेत बोलत होते. भारताच्या शूर जवानांनी पाकव्याप्त काश्मीरात लक्ष्यवेधी हल्ले करून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केल्यानं देशभरामध्ये आनंदाच्या लहरी उसळत असताना काँग्रेसला मात्र दुःख का होतं हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे असं ते म्हणाले.
उपाध्यक्ष राहुल गांधी ने जब जवानों के खून की दलाली का शब्द प्रयोग किया, तब उन्होंने सभी सीमाओं को लांघ दिया है, इंतहा ही कर दी है. मैं मानता हूं कि राहुल गांधी का इस शब्द प्रयोग ये सेना की वीरता का अपमान है, देश की सवा सौ करोड़ जनता का अपमान है.
पाकिस्तानचा क्रूर चेहरा जगासमोर आणण्यामध्ये भारतीय प्रसारमाध्यमांनी मात्र चांगली कामगिरी केल्याचं शाह यांनी सांगितलं. भारतीय हवाई दलात सुरू असलेलं आधुनिकीकरण या दलाला अधिक सशक्त बनवेल आणि भविष्यातल्या आव्हानांचा यशस्वीपणे सामना करण्याकरता सक्षम करेल असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलंय. भारतीय हवाई दलाचा उद्या चौऱ्याऐंशीवा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं या दलाला पाठवलेल्या शुभेच्छा संदेशामध्ये राष्ट्रपतींनी हे मत व्यक्त केलंय. गेल्या आठ दशकांमध्ये भारतीय हवाई दलानं अव्वल दर्जाची व्यावसायिकता दाखवत आपल्या लढाऊपणाची कमाल वारंवार दाखवली आहे. देशाचं संरक्षण करण्यामध्ये आणि आपत्कालामध्ये मानवतावादी दृष्टिकोनातून संबंधित ठिकाणी योग्य ती मदत करण्यातही या दलानं तत्परता दाखवली आहे. यापुढेही आपलं हवाई दल अशीच गौरवशाली कामगिरी करेल अशी आशा राष्ट्रपतींनी आपल्या संदेशामध्ये व्यक्त केली आहे. डॉक्टर आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचं आयुष्य निरामय करण्याचा राज्य सरकारचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ते आज अकोला इथं सुपर स्पेशालिटी रुग्णालयासह विविध विकास कामांच्या भूमिपूजन प्रसंगी बोलत होते. हवामान बदलामुळे आजारांची आव्हानं वाढली आहेत. शेतकरी आणि शेतमजुरांना त्याचा खर्च परवडणार नाही हे लक्षात घेऊन हा उपक्रम सुरू केल्याचं ते म्हणाले. येत्या नोव्हेंबरमध्ये सुरू होणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य अभियानाच्या कक्षेमध्ये निरनिराळ्या बाराशे आजारांचा समावेश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटील आदी उपस्थित होते. वाशिम जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यायचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. वाशिममध्ये दोनशे पस्तीस कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानामार्फत जिल्ह्यातलं सिंचन क्षेत्र वाढल्याबद्दल त्यांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. वाशिम जिल्ह्यातल्या नऊ नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी आराखडा तयार करण्याचं आवाहन त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केलं. वाशिममधल्या शेतकऱ्यांना कृषीपंपासाठी अनुदान उपलब्ध करून देण्याची ग्वाही देत जिल्ह्याचा मानव विकास निर्देशांक सुधारण्यासाठी पुढाकार घेण्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. या कार्यक्रमाला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक मान्यवर आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या आहेरवाडी इथं आज वीज प्रकल्पाचा बॉयलर कोसळून झालेल्या अपघातामध्ये चार मजुरांचा मृत्यू झाला तर सुमारे वीस कामगार जखमी झाले. आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला हा अपघात झाला. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाच्या वतीनं या प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्याअंतर्गत बॉयलर बसवण्यात येत असताना त्याचा काही भाग खाली सरकला आणि तो या कामगारांवरती कोसळला. जखमींना सोलापूरच्या यशोधरा आणि अश्विनी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं आहे. देशभरामध्ये खळबळ माजवलेल्या कोपर्डी बलात्कार प्रकरणी आज अहमदनगर पोलिसांनी जिल्हा न्यायालयामध्ये साडेतीनशे पानांचं आरोपपत्र दाखल केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी पत्रकारांना याविषयी माहिती दिली. येत्या अकरा तारखेला या दुर्दैवी घटनेला तीन महिने पूर्ण होतील. तपासातल्या काही बाबींचं निरसन करून आरोपींविरुद्ध जास्तीत जास्त पुरावे गोळा करून पोलिसांनी हे आरोपपत्र दाखल केलं आहे. जितेंद्र शिंदे, नितीन भैलुमे आणि संतोष भवाळ या तीन आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून राज्यभरामध्ये मराठा समाजानं भव्य मूक मोर्चे काढल्यानं या खटल्याचा निकाल लवकरात लवकर लागावा याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावर्ती भागातल्या कर्नाटकातले साखर कारखान्यांसाठी राज्यातला ऊस पळवला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातला गाळप हंगाम एक डिसेंबरऐवजी नोव्हेंबरमध्येच सुरू करावा अशी विनंती आपण मुख्यमंत्र्यांना करणार आहोत असं कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज सोलापुरात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावर्षी गाळपासाठी ऊसाची उपलब्धता कमी असल्यानं सीमावर्ती भागातील साखर कारखाने राज्यातील अनेक ठिकाणचा ऊस पळवून नेण्यासाठी यंत्रणा राबवत आहेत. त्यामुळे अनेक साखर कारखानदारांनी साखर गाळप हंगाम नोव्हेंबर महिन्यामध्ये सुरू करण्याची मागणी केली असल्याचं ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यामध्ये एफ आर पी प्रमाणे पहिली उचल न देणाऱ्या साखर कारखान्यांवरती कारवाई केली पाहिजे असं सांगत सरकार कोणत्याही साखर सम्राटांना पाठीशी घालणार नाही असा इशाराही खोत यांनी दिला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीला पाठिंबा देण्यासाठी तसंच राज्यातील दलित आणि मराठा समाजातील आपसातील गैरसमज दूर व्हावेत यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दलित मराठा ऐक्य परिषदेचं आयोजन येत्या एकोणीस ऑक्टोबरला शिर्डी इथं करण्यात येणार आहे. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसंच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत याविषयी माहिती दिली. दलित मराठा ऐक्य परिषदेमध्ये मराठा आणि दलित समाजातील सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित करण्यात आल्याचं आठवले यांनी सांगितलं. मराठा समाजानं अत्यंत शिस्तबद्ध आणि शांततामय मार्गानं मोर्चे काढले आहेत. या मोर्चांचं अभिनंदन करणारा ठराव दलित मराठा परिषदेत करण्यात येणार आहे. मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालंच पाहिजे याबाबतचा ठराव देखील या परिषदेमध्ये मंजूर करण्यात येईल असं आठवले यांनी यावेळी सांगितलं.
राज्याला आणि देशाला सर्व स्तरामध्ये अधिक सक्षम करून प्रगतीकडे वाटचाल करण्यासाठी आगामी सर्व निवडणुकांमध्ये निम्म्यापेक्षा जास्त संधी नव्या तरुण चेहऱ्यांना दिल्या पाहिजेत असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलंय. ते आज अमरावतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभागीय मेळाव्यामध्ये बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या तयारीसाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, जयंत पाटील, अरुण गुजराती आदी नेत्यांसह अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलडाणा या जिल्ह्यातले पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुंबईतले खड्डे बुजवण्यावरून मनसेच्या नगरसेवकांकडून महापालिका अभियंत्यांना अपमानास्पद वागणूक मिळाल्याच्या निषेधार्थ अभियंत्यांनी कामबंद आंदोलन सुरू केलंय. या संदर्भात मनसेचे नगरसेवक संदीप देशपांडे आणि संतोष धुरी यांच्यावर कारवाई होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. महापालिका अभियंता कृती समितीचे ॲडव्होकेट सुखदेव काशीद यांनी आज प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना ही घोषणा केली. डॉक्टरांप्रमाणेच महापालिका अभियंते आणि कर्मचारी यांच्यासाठीही वेगळा कायदा करण्यात यावा अशी मागणी यावेळी ॲडव्होकेट काशीद यांनी केली. मुंबईच्या रस्त्यावर वारंवार पडणाऱ्या खड्ड्यांसाठी मनसेच्या नगरसेवकांनी महापालिकेच्या रस्ते विभागाचे मुख्य अभियंते संजय दराडे यांना मानहानीकारक वागणूक दिल्याचं काशीद यांनी नमूद केलं. नव्या पिढीचा ज्येष्ठ नागरिकांशी सुसंवाद प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं यवतमाळच्या विश्वभारती विद्यालयामध्ये आज आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांचा यावेळी सन्मान करण्यात आला. लहान पिढीला आजी आजोबांच्या प्रेमाचं आणि संस्कारांचं महत्त्व लक्षात आणून देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आजी आजोबांनाही नातवंडांच्या सहवासाचा आनंद मिळावा असा यामागचा उद्देश असल्याचं शाळेच्या मुख्याध्यापिका देवश्री बोपचे यांनी स्पष्ट केलं. यावेळी आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आजी आजोबांनीही उत्स्फूर्तपणे भाग घेतला. नवरात्रोत्सवामध्ये गरब्याची धूम सगळीकडेच असते. ठाण्याच्या कोपरी परिसरामध्ये मात्र एक नाविन्यपूर्ण गरबा पाहायला मिळतोय. या गरबाचं वैशिष्ट्य म्हणजे युवक इंट्रो जिमच्या जलतरण तलावामध्ये गरबा खेळतात. पाण्यामध्ये गरबा खेळल्यानं अनेक फायदे होत असल्याचं आयोजक भावना डावखरे यांनी सांगितलं. पहिल्यांदाच या पद्धतीनं गरबा खेळण्याचं आयोजन करण्यात आलंय. दोन हजार सतरामध्ये यापेक्षाही चांगल्या गरब्याचं आम्ही आयोजन करू असंही ते म्हणाले.
आताच हाती आलेल्या बातमीनुसार कोलंबियाचे राष्ट्रपती जुआन मॅन्युअल सांतोस यांना यावर्षीचा नोबेल शांतता पुरस्कार जाहीर झालाय. त्यांच्या देशामध्ये गेली पन्नास वर्ष असलेली युद्धजन्य परिस्थिती शांत करण्यामध्ये त्यांनी केलेल्या मोलाच्या कामगिरीबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. न्यायमूर्ती लोढा समितीच्या शिफारसी अंमलात न आणणाऱ्या राज्य क्रिकेट संघटनांना निधी न पुरवण्याचे आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयला दिले. ज्या तेरा राज्य क्रिकेट संघटनांना यापूर्वीच निधी मिळालाय त्यांनी लोढा समितीच्या शिफारसी अंमलात आणण्याबद्दल शपथपत्र द्यावं असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. अशा संघटनांनी शपथपत्र दिल्याखेरीज तो निधी खर्च करू नये असेही निर्देश न्यायालयानं आज दिले. याबद्दलची पुढची सुनावणी येत्या सतरा ऑक्टोबरला होईल. कालच्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं राज्यांच्या क्रिकेट मंडळांना घाईघाईनं चारशे कोटी रुपयांचा निधी वितरित केल्याबद्दल बीसीसीआयची कानउघाडणी केली होती. तसंच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेशी लोढा समितीबद्दल झालेल्या पत्रव्यवहाराबद्दल बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी वैयक्तिक शपथपत्र दाखल करावं असे आदेशही न्यायालयानं आज दिले. अनुराग ठाकूर आणि रत्नाकर शेट्टी यांनी येत्या दहा दिवसामध्ये शपथपत्र दाखल करावं असंही सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. अहमदाबाद इथं आजपासून तिसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात होते. जग चढाईसाठी सज्ज हे ब्रीदवाक्य घेऊन पाच खंडांमधील बारा संघांमध्ये या स्पर्धेचा थरार रंगणार आहे. भारत, दक्षिण कोरिया, बांगलादेश, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि अर्जेंटिना यांचा अ गटामध्ये, तर बलाढ्य Iran, America, Kenya, Japan, Thailand आणि पोलंड या संघांचा ब गटात समावेश आहे. आज सलामीला भारत विरुद्ध दक्षिण कोरिया तर अमेरिका विरुद्ध इराण अशा लढती होणार आहेत. याआधी भारतानं दोनदा या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं आहे. पाकिस्तान आणि श्रीलंका हे दोन संघ मात्र या स्पर्धेतून यंदा बाहेर आहेत. इटलीमध्ये बोलोना इथं झालेल्या I S F जागतिक नेमबाजी स्पर्धेमध्ये पन्नास मीटर पिस्टल प्रकारामध्ये भारताच्या जीतू रायनं रौप्य पदकाची कमाई केली. जीतू रायनं एकशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवले तर एकशे नव्वद पूर्णांक सहा दशांश गुणासह चीनच्या वेई पँगनं सुवर्णपदक पटकावलं. इटलीच्या जेसब जिरियादोनाला कांस्य पदकावर समाधान मानावं लागलं. जीतू रायनं या स्पर्धेतलं रौप्य पदक पटकावताना राष्ट्रीय विक्रमाचीही बरोबरी केली. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं आज उघडीप घेतली. मात्र संततधार झालेल्या या पावसामुळे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालंय आणि अनेक ठिकाणी घरांचीही पडझड झाली आहे. या पावसामुळे जिल्ह्यातल्या तीन लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. जिल्ह्यातील दीड लाख शेतकरी बाधित झाले आहेत. चार वर्षांच्या दुष्काळानंतर सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडल्याचा शेतकऱ्यांना आनंद असला तरीही खरीपातली सर्व पिकं जोरदार पावसानं धुवून निघाली आहेत. या पावसामुळे जिल्ह्यातील दोनशे सोळा प्रकल्पांपैकी तब्बल एकशे तेवीस प्रकल्प भरून वाहू लागले आहेत. येत्या छत्तीस तासामध्ये कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर बत्तीस आणि चोवीस, पुणे तीस आणि एकोणीस, औरंगाबाद तीस आणि एकवीस, नाशिक एकोणतीस आणि वीस, कोल्हापूर तीस आणि वीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर बत्तीस आणि एकवीस आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान वीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत पाकिस्तान दरम्यान चार राज्यांमध्ये असलेली संपूर्ण सरहद्द येत्या दोन वर्षांमध्ये सील करण्याची केंद्र सरकारची ग्वाही. पाकिस्तानातल्या बलुचिस्तान प्रांतामध्ये दहशतवादी हल्ला, सहा जण ठार तर चौदा जखमी. पाकिस्तान आणि दहशतवाद हे समानार्थी शब्द झाल्यानं पाकची विश्वासार्हता लयाला गेल्याची अरुण जेटली यांची टीका. लक्ष्यवेधी हल्ल्यांबाबत काँग्रेसचा दावा धादांत खोटा असल्याची निवृत्त सेनाधिकाऱ्यांची स्पष्टोक्ती. आधुनिकीकरणामुळे भारतीय हवाई दल सशक्त होईल, राष्ट्रपतींना विश्वास. डॉक्टर आपल्या दारी या राज्य सरकारच्या उपक्रमाद्वारे सर्वसामान्यांचं आयुष्य निरामय करण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. सोलापुरात वीज प्रकल्पाचा बॉयलर कोसळल्यानं चार मजूर ठार तर वीस जण जखमी. कोपर्डी बलात्कार प्रकरणी अहमदनगर पोलिसांनी जिल्हा न्यायालयात सादर केलं साडेचारशे पानांचं आरोपपत्र. लोढा समितीच्या शिफारशी डावलणाऱ्या राज्य क्रिकेट संघटनांना निधी न पुरवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे बीसीसीआयला निर्देश. आणि अहमदाबादेत आजपासून तिसऱ्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेला सुरुवात, भारताची सलामीची लढत दक्षिण कोरियाशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. दोन हजार पंधरा सोळाचे राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कारांचं वितरण उद्या मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. या पुरस्कारांसाठी राज्यभरातून एकशे नऊ शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील आदिवासी बहुल किनवट तालुक्याच्या मलकापूर जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक गणेश जाधव यांची आदिवासी विभागातील वर्गवारीमध्ये आदर्श शिक्षक म्हणून निवड झाली आहे. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देताना आलेल्या अडचणी आणि त्यासाठी केलेले विशेष प्रयत्न याविषयी त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्यासाठी त्यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.